कापसे प्लॉट येथील झोपडपट्टी धारकांची घरे कायम करून सुरक्षा द्या, डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. कापसे प्लॉट येथील झोपडपट्टी धारकांची घरे कायम करून त्यांना सुरक्षा देण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले.
आज सांगली या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ही आंदोलन करण्यात येत आहे. सांगली या ठिकाणी देशभक्त आर पी पाटील मागासवर्गीय बेघर वसाहत कापसे प्लॉट कुपवाड या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा गेल्या वीस वर्षापासून मागासवर्गीय व इतर बहुजन समाजातील लोक गेल्या वीस वर्षापासून या वसाहतीमध्ये राहत आहेत. स्वर्गीय शरद पाटील यांनी या लोकांना तिथून हलवून या ठिकाणी त्याचं पुनर्वसन करण्याच्या उद्दिष्टानं त्यांना या कापसे प्लॉटमध्ये आणून या ठिकाणी त्याचं पुनर्वसन केलं. या ठिकाणी त्या वनखडे यांची जमीन घेऊन मिरज कुपवाड अर्बन या बँकेमध्ये त्यांची खाती काढली. त्या खात्यामध्ये यांना प्लॉट देतो अशा पद्धतीचं त्यांनी पैसे भरून घेतले, परंतु ती बँक ही आज कुपवाड अर्बन बँक सुद्धा बुडालेली आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर गेले वीस वर्षे हे कुटुंब या ठिकाणी राहत असताना डेमोक्रेटीक पार्टी ऑफ इंडियानं एकोणीस बारा दोन हजार बाराला जिल्हाधिकारी कार्यालयावर यांचं पुनर्वसन व्हावं, यांना लाईट, रस्ते आणि पाणी मिळावं यासाठी आपण त्यावेळेला आंदोलन केलं. त्यानंतर गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांना इथल्या प्रशासनाने त्यांना लाईट, रस्ते आणि पाण्याची सोय केली. परंतु गेल्या एक वर्षापासून या वसाहतीमध्ये काही गुंड लोक या लोकांना हकलून हे प्लॉट ताब्यात घेण्याच्या उद्दिष्टानं या लोकांची लाईट तोडणे, त्याबरोबर रस्त्याच्या बाजूला कंपाऊंड मारणे अशा पद्धतीचे उद्योग सुरू झाले आहेत. तर या ठिकाणी जे कोलगोंडा आहे त्यांची मंडळी ते तिथं खोट्या तक्रारी एम एस सी बीकडं किंवा इतर महसूल विभागाकडे करत आहेत की या लोकांनी प्लॉट सोडून जावं आणि यांना धमक्या देत आहेत, वारंवार शिवीगाळ करतायत. या लोकांना कुठं तर पोलीस संरक्षण मिळायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी जी लोकं राहत आहेत त्यांचे सात बारा यांच्या नावावर हो व्हावेत या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्यांची आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे की या लोकांना ज्या जागेवर राहत आहेत त्यांना सातबारे करून मिळावेत आणि जे धमकी देत आहेत, जे गुंड आहेत, ज्यांना सुपारी बहादर आहेत अशा लोकांच्यावर पोलीस कारवाई व्हावी, त्याचबरोबर यांना या वसाहतीला पोलीस संरक्षण मिळावं या मागणीसाठी आज आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करीत आहोत. अन्यथा या आठ दिवसामध्ये जर या संदर्भात शासन आणि प्रशासनानं जर काही कारवाई केली नाही तर पुन्हा आम्ही हे उग्र आंदोलन करणार आहोत. याची शासनानं दखल घ्यावी एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि इशारा देतो. जर येत्या आठ दिवसामध्ये काही कारवाई झाली नाही तर पुन्हा हे आंदोलन तीव्र केलं जाईल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.